खासदार Supriya Sule Saam टीव्हीच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत. त्यांनी बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. ताई, बाप्पांचं दर्शन घेतलं, काय प्रार्थना केली आहे?
मी नेहमी आभार मानते, कारण तोच करता करवता आपण काय मागणार किंवा काय बोलणार. तर मी नेहमी येऊन आशीर्वाद घेते आणि नेहमीच एक मागणी नेहमीच करते की महाराष्ट्रात आणि भारतात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे. आणि ह्यावर्षी खरंच महाराष्ट्रात चांगला पाऊस झालेला आहे, पण बळीराजाला अजून न्याय मिळत नाही आहे. कष्ट करणाऱ्या या शेतकऱ्याला त्याचा हक्काचा हमी भाव, त्याच्या घामाचा, त्याच्या रक्ताचा जी मेहनत ते करतात की तुमच्या आणि माझा अन्नधान्याचा प्रश्न सुटू दे, त्याला अजून न्याय मिळत नाही आहे.
पण ताई, तुम्ही एका बाजूला बोलता की तुम्ही प्रार्थना केली, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, दुसऱ्या बाजूला जेव्हा शरद पवार लालबागच्या राजाच्या दर्शनाला जातात तेव्हा त्यांच्यावरती टीका केली जाते विरोधकांकडून, तर त्यांना काय म्हणायचं आता?
ठीक आहे, मला असं वाटतं की आदरणीय पवारसाहेबांवर सहा दशकं तुम्ही बघता, टीका केली की हेडलाईन होते.
अगदी.
अब एका सशक्त लोकशाहीमध्ये आमच्या विरोधकांना आता आमच्या विरोधात बोलायला काहीच नाही राहिलेलं. त्याच्यामुळे एवढं ते बघा, जेव्हा आम्ही एवढं बोलतो तेव्हा ऐकायची ताकद असली पाहिजे जी माझ्यात आहे.
नक्कीच. आज एक महत्त्वाची आणि एक मोठी खरं तर केजरीवाल यांनी अनाऊन्समेंट केली. त्यांचं असं म्हणणं आहे की पुढच्या दोन दिवसामध्ये मी राजीनामा देणार आहे. दिलं म्हणजे देशाच्या केंद्रस्थानी जे जे राज्य आहे त्याचे मुख्यमंत्री आहेत ते ज्याच्या पद्धतीने त्यांच्यावरती एकूणच कारवाई होताना आपण पाहायला मिळाली, त्याच्यानंतर त्यांनी एवढी मोठी घोषणा केली. तुम्ही कसं बघता राज्यामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत, देश पातळीवरच्या ज्या घडामोडी घडत आहेत, त्याच्यानंतर एवढी मोठी घोषणा?
हा लोकशाहीसाठी एक मोठा सेटबॅक आहे. खूप दुर्दैव आहे की ज्या लोकशाही पद्धतीने अरविंदजींनी पक्ष स्थापन केला, पूर्ण दिल्लीच्या मायबाप जनतेने त्यांना मुख्यमंत्री म्हणून पाहिलं, त्यांच्यावर जो खोटेनाटे आरोप झाले, त्यांच्यावर जो अन्याय झाला, त्यांना अटक झाली, त्यांना एवढा सिव्हिअर डायबिटीज आणि शुगर आहे, तेव्हाही त्यांना दोन वेळा चक्करही आली, तरी ह्या सरकारने इतकं असंवेदनशील आहे केंद्रातलं सरकार आहे की त्यांचं कुटुंब डॉक्टर मागत होता पण त्यांना डॉक्टर दिला नाही वेळेवर. याच्यामुळे खूप दुर्दैव आहे. आणि खोटे नाटे आरोप, आणि जो विरोधक आहे त्याला आईस म्हणजे income tax, C B I आणि ईडीची भीती दाखवायची, जो ऐकत नाही त्याला जेलमध्ये टाकायचा आणि जो ऐकतो त्याला वॉशिंग मशीनमधून पद द्यायचं. याच्यामुळे खूप दुर्दैव आहे की जे खरे आहेत, जे लढले, मान देशमुख साहेब असतील, राऊत साहेब असतील, नवाब मलिक असतील, त्या सगळ्यांवर जे आरोप झाले त्या आरोपांचं पुढे काय झालं? निश काही निघालं तर नाही. त्यांना सगळ्यांना जेलमध्ये पाठवणं. कधी कोणी विचार केला आहे की जेव्हा त्यांच्या घरातले कर्ते पुरुष हे जेव्हा जेलमध्ये जातात, त्या घरातल्या महिला कशातून जातात, त्या घरातली मुलं नातवंड कशातून जातात, ह्याचा विचार केला आहे? आणि नंतर तुम्ही म्हणता की हो, हे आरोप काही तसे नव्हते किंवा डायल्युटेड आहेत. आणि ज्यांच्यावर भारतीय जनता पक्ष म्हणजे तुमच्या चॅनलवर डर्टी डझन तर सगळ्यांनीच ऐकले ना, ते डर्टी डझनमधले किती डझन भारतीय जनता पक्षात आहेत, नुसते भारतीय जनता पक्षात नाहीत, त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये आहेत आणि किती लोकांना क्लीन चिट ह्यांनी दिली आहे, याचा एक कधीतरी डेटा अनालिसिस करा की दुर्दैव आहे की सत्तेचा गैरवापर आणि एजन्सीजचा गैरवापर सातत्याने जे मोदी सरकार, आता सॉरी आता मोदी सरकार नाही आहे, आता ते एन डी ए सरकार आहे, हे करत आलेले आहे.
नुकतंच एन डी एमधील एक मोठ्या व्यक्तीने असं वक्तव्य नेत्याने वक्तव्य केलेलं आहे की नितीन गडकरीजी म्हणतात की मला विरोधकांकडून ऑफर होती पी एम पदाची, तर अशा पद्धतीची ऑफर त्यांना मिळाली, त्यांनी आत्ता हे वक्तव्य केलेले, याच्यामुळे किती परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पडेल असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही की हा विधानसभेचा विषयच आहे, कारण गडकरी साहेब एक खूप सरळ साधे नेते आहेत आणि आमचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे. आमची त्यांच्याशी वैचारिक लढाई वैयक्तिक नाही आणि कधीच नाही, आमची तर कोणाचीच वैयक्तिक लढाई नाही आहे. कारण त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे त्यांच्या भाषणात, कुठलं पद ऑफर केलं ते ते महत्त्वाचं नाही आहे, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं हे जास्त महत्त्वाचं आहे की त्यांनी त्यांच्या आयडिओलॉजी, त्यांची विचारधारा सोडली नाही, कितीही त्यांना कुठल्याही पदासाठी. हे खूप महत्त्वाची गोष्ट आणि शिकण्यासारखं आहे की कितीही संघर्ष करायला लागला तर आपली विचारधारा सोडायची नाही.
आता तुम्ही आयडिओलॉजीबद्दल बोलत आहात, खरं तर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसमध्ये मोदी लाट होती, त्याच्यामध्ये अनेक नेते अनेक आमदार आपल्या पक्षातले सुद्धा भाजपाकडे भाजपाकडे गेले आणि त्याच्यानंतर वातावरण बदललं होतं. आत्ता जेव्हा विधानसभा निवडणुका येत आहेत, अनेकांची घरवापसी होणार आहे असं कळतं आहे, अनेक इन्कमिंग होणार आहे, राष्ट्रवादीमध्ये कोणता मोठा चेहरा आम्हाला बघायला मिळेल?
मी तुम्हाला एक सांगू, एक तर हा आत्ता हा विषयच नाही आहे, कारण पहिले ज्या संघर्षातून आम्ही आमचा पक्ष उभा राहिला आहे, एक तर आमचा पक्ष हा दुसऱ्या लोकांना चुकीच्या पद्धतीने दिलेला आहे, मग शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दोन्ही स्थापन कोणी केले, एक वंदनीय आम्हाला प्रिय बाळासाहेब ठाकरेंनी केला आणि दुसरा आदरणीय पवारसाहेबांनी केला, आणि हे दोन्ही पक्ष त्या दोघांनी स्थापन केले. आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी निर्णय घेतला होता की तो पक्ष उद्धवजींनीच चालवला पाहिजे आणि त्या उद्धवजींकडून पक्ष आणि चिन्ह ज्या पद्धतीने काढून घेतलं किंवा आदरणीय पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला ज्या चुकीच्या पद्धतीने, कारण का पक्षाचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे ज्याच्याकडे पक्ष आहे तो त्या पक्षाचा अध्यक्ष राहील, आमदार खासदारांची मतं नाही मानत, हे पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन आहे. तर कोर्टात आमची केस चाललेली आहे. त्यामुळे ज्या चुकीच्या पद्धतीने हा अन्याय झाला आणि या अन्यायाच्या विरोधात आमचा लढा चालू राहील, कारण आज आमच्यावर हे ते नाही, हे सगळं अदृश्य शक्तीचं काम आहे. अदृश्य शक्ती आज आमच्यावर अन्याय करते, उद्या दुसऱ्यावर करेल. आम्ही जर लढाई अर्धवट सोडली, कारण का अनेक वेळा लोक आम्हाला म्हणतात एवढं तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस, एवढं चांगलं चिन्ह मिळालं, एवढं यश तुम्हाला मिळालं, मग कशाला तुम्हाला चिन्ह पाहिजे? ही लढाई वैयक्तिक नाही, तत्वाची लढाई, आणि तत्वाची लढाई ही लढलीच पाहिजे, कारण का सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता.
ताई, सध्या उपराष्ट्रपती मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. संविधान मंदिराचं त्यांनी लोकार्पण केलेलं आहे. त्यांनी एक असं वक्तव्य केलं की राहुल गांधी, म्हणजे त्यांनी नाव नाही घेतलं, पण देशाचे एक नेते बाहेर जातात, विदेशात जातात आणि आरक्षणाच्या संदर्भात ते वक्तव्य करतात. त्यांच्या या टीकेकडे कसं बघता तुम्ही?
ते बरेच बोललेले आहेत. खरं तर व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया, उपराष्ट्रपती खूप मोठं पद असतं, त्याच्यामुळे मी खरं त्यांच्याबद्दल काही बोलणं हे अयोग्य आहे. आणि मी खूप विनम्रपणे हे आपल्याला बोलू इच्छिते की मला लहान तोंडी मोठा घास घ्यायचा नाही आहे, पण एक गोष्ट खूप विनम्रपणे मी म्हणू इच्छिते की त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या. कारण तुम्ही सगळे विसरता की ते आज काँग्रेसवर अनेक टीका त्यांनी त्यांच्या भाषणात केल्या आहेत, तेव्हा ते काँग्रेसमध्येच होते. मग काँग्रेसमध्ये असताना का नाही तुम्ही हे बोलला, आत्ताच का तुम्ही बोलता हे? पहिला मुद्दा. आणि आजपर्यंत कधीच टीका केलेली नाही त्यांनी. म्हणजे काँग्रेसमध्ये असताना ह्या सगळ्यांनी, अनेक लोकं अशी आहेत ज्यांनी सगळी पदं त्यांनी एन्जॉय केली. मग आत्ता असं काय झालं की त्यांना असं वाटतं आणि की सत्ता बदलली म्हणून आपले जे नवीन नेते आहेत त्यांना आवडेल असं आपण बोलावं, पहिला मुद्दा. आणि दुसरं, पुन्हा अगदी मी लहान तोंडी मोठा घास घेते, आम्हाला खूप वेदना झाल्या जेव्हा सगळ्या विरोधी पक्षांनी सही करून उपराष्ट्रपतींच्या काही ते गोष्टी ज्या बोलले त्याच्याबद्दल खूप त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले. खूप दुःख झालं विरोधी पक्षनेत्याला की या देशाचे उपराष्ट्रपती जे आहेत त्यांच्याकडून आमच्याही खूप अपेक्षा होत्या, पण एवढा टोकाचा पक्षपात करून एखाद्या महिलेवर जी हाऊसमध्ये आहे त्यांच्याबद्दल काहीतरी वगैरे बोलणं हे आम्हाला खूप वेदना देणारं होतं आणि त्यांच्या त्या पदाकडून आमच्या जास्त अपेक्षा होत्या.
नक्की. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनु अनुषंगाने अनेक हालचाली घडत आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल सगळ्यांनी बघितला, राष्ट्रवादी पक्षाला जो जे यश मिळालं ते सगळ्यांनी बघितलेलं आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुन्हा एकदा जागा वाटपाचा एक विषय आहेच, पण त्यासोबतच मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे याची सुद्धा चर्चा आहे. एका बाजूला देवेंद्र फडणवीस यांचेसुद्धा बॅनर लागतात, अजित पवार यांचेसुद्धा बॅनर लागतात, त्यांना त्यांना देखील शुभेच्छा दिल्या जातात. आणि दुसऱ्या बाजूला अशीही चर्चा होते की यावेळी राज्याला एक पहिली महिला मुख्यमंत्री मिळणार आहे, जेव्हा की तुमचं नाव समोर येतं. या सगळ्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता प्रत्येक पक्षाला कोण मुख्यमंत्री करायचा हा पक्षाचा किंवा त्यांच्या युती किंवा आघाडीचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता युतीमध्ये रोज कॉन्फ्लिक्ट आहे हे आपल्याला दिसतंय. खरं मी दुसरे के घर में नहीं झाकना चाहिए, म्हणजे दुसऱ्याबद्दल मी बोललं नाही पाहिजे, पण तुम्ही प्रश्न विचारले म्हणून त्याचं उत्तर देते की तुमच्याचकडे येताना आज सीलिंगवरनं येताना मी एक बॅनर पाहिला, लाडकी बहीण योजना. त्याच्यात मुख्यमंत्री शब्द होता का नाही मला आठवत नाही आहे, पण त्याच्यात देवाभाऊ तुम्ही पंधराशे रुपये बहिणींना दिले ह्याच्याबद्दल आभार, हे मला आठवतं आहे वाचलेलं. आणि त्याच्यात एक छोटासा फोटो मुख्यमंत्र्यांचा आहे.
जर तुम्ही मुख्यमंत्र्यांचे बॅनर पाहिले त्याच्यात मोदीजी दिसतात. जेव्हा तुम्ही देवाभाऊचे बॅनर बघता त्याच्यात छोटेसे कवईना मुख्यमंत्री असतात. त्यानंतर जेव्हा माननीय मुख्य तुमच्याच चॅनलवर मी एक गोष्ट पाहिली की माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरी महाराष्ट्राचा एक मोठा फोटो आहे, त्याच्यात ते देवाभाऊ आणि माझे सहकारी पार्लमेंटमधले डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. त्यामुळे हे दोन पक्षाचं का तीन पक्षाचं की किती पक्षाचं सरकार आहे हे आम्हाला कळत नाही आहे. आणि नंतर दुसरे त्याच पक्षाचे आहेत जे त्या त्याच आघाडी युती आहे त्यांची, त्या युतीमध्येच आणखीन एक घटक आहे ज्यांचा काहीतरी वेगळंच चाललं आहे, ज्याच्यात ह्या दोघांचेही फोटो नाही आहेत. त्यामुळे खूप कन्फ्युजिंग झालं आहे माझ्यासाठी की बापरे हे नक्की या सरकारमध्ये काय चाललं आहे. मग कोणतरी म्हणतं आहे, म्हणजे बोलणंही मी योग्य आहे की मला ह्यांना बघितलं की काहीतरी म्हणजे मला बोलणंही जड जातं आहे असं होतं. मग दुसरं कोणीतरी म्हणतं की वित्त मंत्रालय, फायनान्स मिनिस्ट्रीबद्दल काहीतरी वाईट, मंत्रालय वाईट नसतं, हे चुकीचं आहे बोलणं आणि त्याचं मी खंडन करते. आमच्या बारामतीमध्ये कधी आजपर्यंत विरोधक हा असलावा पण तो दिलदार असावा. काल एक काय कपडा कोणीतरी टाकतंय याचा अर्थ आम्ही काय काढायचा? आणि मी एक सामान्य नागरिक, एक लोकप्रतिनिधी सगळंच म्हणून बोलते की हे जे मा गलिच्छ राजकारण आज महाराष्ट्रात चाललंय हे आम्ही कधीच पाहिलेलं नाही. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचाही महाराष्ट्र आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये हे जे गलिच्छपणा झाला आहे ना, हा धक्कादायक आणि याच्यात भरडला जातोय महाराष्ट्राचा सामान्य माणूस. कारण का ह्यांच्या सगळ्यांच्या भांडणामध्ये, ह्यांच्या पर्सनल ॲम्बिशन्समध्ये सामान्य माणूस हा भरडला जातोय, कारण का त्याला न्याय मिळत नाही आहे.
खरं तर लोकसभाच्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये बारामतीवरती सगळ्यांचं लक्ष होतं. आता पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बारामतीची चर्चा होते. काय बारामतीचा निकाल यंदाचा असणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
हे की लोकशाही आहे, बारामतीकर ठरवणार निकाल काय असेल.
नक्कीच. तर आपण बघतो की आता विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हालचाली घडलेल्या आहेत, मात्र निकाल काय ते जनतेच्या हातामध्ये आहे आणि योग्य वेळी तो सगळ्यांना कळेल सुद्धा. कॅमेरामन अरविंद रावराणेसह मी रुपाली बडवे, saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.